इले पाजलं दूध.
एवढं मोठं झाड पाजलं.
हो, पण आलो असतं तर कायले पाजलं नसतं?
पाजलं मग आता ऐकायचं ना तू त्याच्यात बोलून राहिली पाजलं.
अव तिकडे त्या कोणतं बँक व्हायचं ते.
मग ताईला सांगितलं ना हो ताईला.
सांगितलं नाही, तिकडून यासाठी वेळ लागतो. काय काय.
आणि तो डॉक्टर आहे ना स्पेशलिस्ट, म्हणजे तो चेकअप करते.
करा रे प्लीज लाईक कमेंट करा रे बाबांनो, लाईक कमेंट करा. चार्जिंग लावा लागते आता. ना लाईव्ह नाही ना व्हिडिओ नाही, काहीच नाही. कालपासून बंद. कोणी नाही जेवला पण अजून जेवला नाही तर त्यानंच वय आणले. कुठे काहीच तर नाही.
हॅलो, काय चाललं? कुठे आहे? दोन पोरी झाल्या सोनूला.
सोनूला दोन पोरी झाले, दोन पोरी.
आता झालं 6 वाजता.
टायमिंग नाही माहित आपल्याला.
इथंच आहे मी, अकोल्यातच आहे मी. नाही नाही नाही, सीझर होतं. मी सकाळीच आली, इथंच आहे, अकोल्यातच आहे.
दोन्ही पोरी आहेत. मस्त आहेत, सुंदर आहे.
का आता हे कधी लागते आता चाला कधी लागते?
मस्त आहेत म्हटलं. कशाला पोरगा त्याच्यासारखा झाला असता तर सारं आयुष्यभर टेन्शन.
2 दिवसानं.
म्हणजे आता उद्या परवा.
हो, समजा आता ते जर चांगली कवर झाली तर डॉक्टर जायचं म्हणे.
पोरी तरी सांभाळतात बिचाऱ्या.
हा.
चालता येत नाही, तिसऱ्या दिवशी चालायला लावतो.
होय, आला आला आहे ना पाहायसाठी.
ते नळी काढली की लगेच.
आमच्या वेळेस तर माय दुसऱ्याच दिवशी आम्हाला धरून चालवत जात बाई.
हो, आला पाहायला. पोरी पाहिला का?
इथंच झाले वय माय बी.
नाही, पण पहिले कसं होतं, प्रायव्हेट मध्ये संध्याकाळी चालायला लावता.
हा. हा.
हो ना माय, आता मा बहिणीचे त्या पोरीच झालं सीझर.
हा.
अव माय, हे पाय, 2च घंट्याने उठली पोरगी. 2च घंट्यानं मार चालू राहिली.
अरे घेतली गेली थोडीशी नाही ना, त्याच्या अंगावर
प्रायव्हेट मध्ये
प्रायव्हेट मध्ये.
मारायला होतं ना त्या
ते औषध
ते
लांबच्याशी गच्ची
गोळ्यावर,
आ
पकडली होती बाई.
औषध गोळ्यात फरक राहते.
बाई, आता ते मोठे लोकांच
इथं काय
लांबक्याची गच्ची पकडली होती म्हटलं या.
1 लाख रुपये भरले. ते कसं केलं अशीन त्यायचं ते 2 तासात चालली ते पोरगी, मग सांगा तुम्ही.
हो, सकाळी ते बिचारे डबा गिबा घेऊन आले, चल बाई माझ्या जायचं.
औषध पॉवरफुल देतात ना ते. आता ती कसं, आता काहीच नाही ना यायले.
हो का? काहीच नाही, एक इंजेक्शन दिलं ते.
इंजेक्शन दिलं, सलाईन झालं.
बस, त्याच्यावर आहे जीवन.
त्याच्या मनातच नाही आहे सोडणं.
हा.
पोटात नाही काही,
बरोबर ते हे करणारा माणूस
काही
एक थेंब नाही निघू राहिलं दूध.
बरोबर करतो.
पोरी अजूनही तशाच आत.
काय त्याचं.
हा.
हा.
तसंच आहे बाई इथं.
काय करा बाई. ते आता कोणता बँक म्हणते, ते पाचते म्हणते बाई आता. आता लय वेळ झाला ना.
भूक लागते.
काहीच नाही राहिला इलाज.
बोटच चुकू राहिल्या तेव्हा लढत नाही ना पळत नाही.
वजन किती भरलं त्याचं?
2-2 किलो चांगले आहात ना.
हा.
हो हो.
लोकाले एक एकच लेकरू. आता माईच नात पहिली 2 किलोचीच होती.
मग तुमच्या जीवाच्या हिशोबानं बरं आहे ते.
निरा पोटात नव्हतं. मग ते 30 तर वर्षाचे आहे हो. लहान असत आहे.
बहीण होय का पोरगी? पोरगी होय का?
भाशी वय.
भावाची.
हा, मा भाऊ इथं बसला होता का नाही, त्याची पोरगी होय.
घरातलं सामान विकते ना.
हे सासू आहे,
ही बाई
घरातलं सामान विकून राहिला.
हे सासू आहे तिची. मस्त झालं म्हणे आम्हाला पोरी बरं बरं म्हणे.
आता कुठे काही नाही, आता काम करावं ना पूर्ण चालू.
नाही हा, म्हणूनच देवानं दोन दोन दिले.
पोरीच नव्हत्या त्याच्या घरात.
ड्रायव्हिंग कोणाच्या गाडीवर जाय, कोणाच्या दुकानात जाय, काही तर
तीन. पहिली पोरगीच आहे. लय होरिकाला ते बाई.
लक्ष्मी
आम्हाला वाटत की एक पोरग व्हावं.
पण काही तर केलं पाहिजे ना. आम्ही दोन्ही माणसं तिथं नाही घरातलं सामान जर काय
आता आपल्याला आशा असते पोराची, पण नाही झालं तर आता ते काय आपल्या हातात आहे?
सांगा आता.
काढून घेऊन मग जाऊ जात नाही ना आम्ही तिथं नाही ना. मग येते ना पुन्हा घरातच काढून येते ना. आता तो जर सरळ सरळ यवतमाळला
जेवण केलं?
हो, घरी गेली
राहिला तर आम्ही दोन्ही माणसं तिथं राहते एकूण एक घेऊन तरी.
बाई, आम्ही जेवणही नाही केलं अजून. किती सकाळपासून डब्बा आलेला आहे.
घरी गेली. हा.
त्या लेकराच्या पोटात नाही, कसं मला मनच नाही उडायला.
तिच्या पोटात काही नाही.
तिच्याही नाही पोटात, असं वाटते त्याच्या पोटात गेलं.
संध्याकाळी 10-11 वाजता देतील ते एखादी
हो ना, तेच नाही
हा.
काळाच्या.
हो का?
संध्याकाळी 12 तासानंतर देतात ना.
तसं त्याच्या अंगात सलाईन आहे ना चालू.
काहीच कामाचा नाही.
हो डॉक्टर साहेब.
पुस्तक पुस्तक
म्हणू दे बरं, हे मेरा सकाळपासून काहीच नाही चालू, एवढंच आहे फक्त.
महिन्याभराचं कर्ज
कुठं आहे? बंदच आहे ते सलाईन.
बंद केलं का त्याने?
कुठे आहे? चालूच तर पडूनच तर नाही राहिलं.
रिकामी आहे ना बॉटल ते.
हो का? उलशेक आहे ना हो.
नाही, हे भरेल आहे.
हा.
हे रिकामीच आहे.
ते तुमची वय ते भरेल आहे ते वाटते.
हो.
त्या पोरीले चालू आहे.
हिचं सोडलं ना.
घेतला ना त्यानं, चाय घेतला ना.
गेलं सलाईन.
इथंच बंद पडलेली आहे ना.
नाही, हे बंद केलं, हे थंडी वाजेल.
करून ठेवून राहिलो.
हो का?
त्यांना थंडी वाजते सलाईन.
नाही, करून ठेवून राहिलो. नामदेव चक्र मारल्या ना.
म्हणतो नाही.
हा.
आज किती तारीख आहे हो?
आजची
बाई, माझ्या ध्यानातही नाही बिचारी.
नाही, आजची 12 आहे.
12 वाजता घेऊन
12 तारखेला झाल्या मग या पोरी. होतात पगार 1 तारखेला बड्डे करायले.
बड्डे करायला पेन्शनही होतात, पगारही होतात.
नाही नाही.
होतात का नाही?
गोळ्या गिळ्या दिल्या.
मस्त झाले.
सांगितलं.
मी पुण्याले असते. मी आत्या होतीची. काही म्हणते का?
ते मग ऊन आलती तिच्या तोंडावर.
काय म्हटलं यानं?
झोपली का?
यानं काय म्हटलं? हा, आता सांगायला आला होता.
तो म्हणते द्यायचे जन्मतारीख, डिलिव्हरी.
ज्यांची डिलिव्हरी ज्यांची डिलिव्हरी 10 तारखेला झाली आहे त्या नातेवाईकांनी इकडे या, जन्म दाखला घेऊन जा.
10 तारखेला कालच्या.
कायले हो, आज 11 आहे का 12 आहे?
आजची 12 आहे ना.
11.
आजची नाही, ते 10 तारखेला झालेले आहे जन्म दाखला.
जन्म दाखला घेऊन जा म्हणते.
हा.
आजची तारीख 11 आहे.
आजची 11.
11 तारखेला बरं झालं पोरी मग. बड्डे होतात टेन्शन.
कोणत्या तारखेला होणारच होता? कोणत्या
ते तर कालही कालही केलं असतं तर कालही झाले असते ते, पण काल आम्ही केलं नाही.
घालून
आलतो काल आणि याच्या अगोदर 4 दिवसांना अगोदर आलो होतो, तवाही होत होत कधी करून.
हा, बोल.
आजही झालं तर चांगलंच झालं, जाऊ दे.
काही नाही हो, 2-3 महिने काही नाही.
आम्ही तो.
आणि
नाही, बाळांना नाही आणलं, बाळ तिकडेच आहे. तिला आणलं, तिला तर मगाशीच आणलं.
घे कोणी.
बाळ काकीच्या ह्याच्यात आहे सध्या. हा, दोघी त्यांना दूधच नाही मिळून राहिलं, तर हिचं काय दूध नाही निघून राहिलं. आता बँकेतून बोलावलं दूध, त्यांची ते मिल्क बँक आहे त्यांनी. त्यांना दूध पाहिजे. लेकराला दूध तिकडे राहिला दोघीच्या दोघी मुलीच्या. नाही, तिकडेच पाठवायचं सध्या. नाही, तिथे जाऊ नाही देऊन राहिले. फक्त तिच्या बहिणीला डॉक्टरचं हे म्हणजे तिचंच नाव दिलेलं आहे फक्त तिकडे जायसाठी. हा, बाकीच्यांना नाही. सणाला दाखवलं दुरून मग दीपाना.
काय तिथं? आणि तब्येत बरी आहे?
नाही नाही, एकही नाही आली, दोन्ही नाही आले. नुसतं इथंच बसून आहे. दीपा म्हणे मी सांगतच नाही तुम्हाला मग थोडंसं.
अरे बल्ली लड़की है, आता लोक लढे ती. हा, आता केली छोटी. हा, बल करती.
पावडरचं चालते, पण ते त्यांचे यांचे नियम आहेत ना की बा दुसरं कोणतंच द्यायचं नाही, द्यायचं नाही तर मालिश
येलने बोलते याल नाही बोलते.
आता हिनं आधीपासून मालिश वगैरे केलेली आहे, तर त्याच्यामुळे हिचं दूधच नाही निघून राहिलं. खूपच पहिल्यांदा नसेल ना करून वगैरे तर लागतं एखाद्या
अरे बापा.
काहीच नाही निघून राहिलं.
काय थोडंसं धागा मारून चांगला येते.
आता बँकेतून तांदूळ ठीक आहे, संध्याकाळपर्यंत त्या कंपनी वगैरे कोण आलं, कोण कोण आलं नाही आता.
गेलं कसं काय? काय का?
तू जेवण करून घे ना. तू काय करताय? जेवण करून घे ना तू. बाईने जेवण.